घरफोडी करणाऱ्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार दादा पवार, राहणार पाथर्डी, या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने जेरबंद करून त्याच्याजवळील 25,000 रुपये किमतीचा 9 प्लस कंपनीचा 43 इंची LED TV, 15,000 रुपये किमतीचा 32 इंची स्काय कंपनीचा LED TV व 50,000 रुपये किमतीची हिरो कंपनीची काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटारसायकल असा एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून मिळालेली माहिती अशी की, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील police head constable Sagar Lavate यांना त्यांचे बातमीदाराकडून रेकॉर्डवरील आरोपी दादा पवार, राहणार पाथर्डी, हा चोरी केलेल्या टीव्ही विक्री करण्याकरता कुमटे फाटा येथे येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे कुमटे फाटा परिसरात निगराणी करीत असताना एक इसम मोटारसायकलवर पाठीमागे दोन टीव्ही ठेवलेल्या असून रोड कडेला थांबलेला दिसला. त्याचा बातमीदाराप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव दादा बब्रुवान पवार, वय 45 वर्ष, राहणार पाथर्डी इटकूर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे जवळ असलेल्या मोटारसायकलवर दोन LED TV मिळून आल्या. त्या सदर टीव्हीबाबत आणि त्याचे कब्जातील मोटारसायकलचे मालकी हक्काबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. पंकज पवार यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडील चौकशी केली असता त्याने तांदुळवाडी गावातील दुकान फोडून चोरी केलेले टीव्ही असून मोटारसायकल ही हातकणंगले येथून चोरी केली असल्याचे सांगितले व तशी कबुली दिली आहे. सदर टीव्हीबाबत कुरळप व मोटारसायकलबाबत हातकणंगले पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी चोरी तसेच मोटारसायकल चोरी गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली आहे. लागलीच त्याचे कब्जातील टीव्ही व मोटारसायकल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचांसमक्ष जप्त केले. संशयित आरोपी दादा बब्रुवान पवार हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर घरफोडी चोरी तसेच मोटारसायकल चोरीचे गुन्हे दाखल केले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, police head constable Biroba Narale, Sagar Lavate, Sandeep Gurav, नागेश खरात, दरिबा बंडगर, मच्छिंद्र बर्डे, अमर नरळे, पोलीस नाईक सागर टिंगरे, उदयसिंह माळी, अनिल कोळेकर, संदीप नलावडे, पोलीस शिपाई विक्रम खोत, कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने सहभाग घेतला. सदर प्रकरणातील आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी कुरळ पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास कुरळ पोलीस ठाणे करीत आहेत.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.